अविश्वास दाखवून पत्नीस कुऱ्हाड, काठी आणि हाताने मारहाण करून जखमी केल्याची घटना सांगलीत विठ्ठलनगरमध्ये घडली. या प्रकरणी पती वसंत आब्बाण्णा क्षीरसागर वय बेचाळीस यांच्या विरोधात विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी ज्योती वसंत क्षीरसागर वय पस्तीस आणि संशयित आरोपी वसंत क्षीरसागर हे पती पत्नी आहेत. फिर्यादी या सांगलीतील एका हॉस्पिटलमध्ये हाऊसकीपिंगचे काम करतात, तर संशयित हे सिक्युरिटी गार्ड म्हणून कामास आहेत. दोघेही एकत्र विठ्ठलनगर पाचवी गल्ली शंभर फुटी रोड सांगली येथे राहण्यास आहेत. फिर्यादी यांचे सोने गहाण ठेवले होते. हे गहाण ठेवलेले सोने सोडवण्यासाठी नऊ मे रोजी फिर्यादी गेल्या असताना सोनारचे दुकान बंद असल्याने फिर्यादी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास परत घरी आल्या. तेव्हा फिर्यादी यांना संशयित आरोपी यानं तू सोने का सोडवत आहेस आणि तू कुठे गेली होतीस असे म्हणून कुऱ्हाड, काठी आणि हाताने मारहाण करून जखमी केले आणि संशयित पळून गेला. म्हणून या प्रकरणी फिर्यादीनं विश्रामबाग पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून घटनास्थळी पंचनामा करून दोन साक्षीदार तपासले, तर पोलीस संशयित पतीचा शोध घेत आहे.